आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. मांजरीत सापडला भेसळयुक्त पनीर बनवणारा कारखाना, युनिट सहा व अन्न व औषध प्रशासनाकडून धडक कारवाई. हवेली तालुक्यातील मांजरी खुर्द गावच्या हद्दीत भेसळयुक्त पनीर बनवणाऱ्या कारखान्यावर छापा टाकून युनिट सहा गुन्हे शाखा पुणे शहर व अन्न व औषध प्रशासनाने केलेल्या धडक कारवाईत अकरा लाख छप्पन्न हजार सहाशे नव्वद रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सात मार्च रोजी युनिट सहाचे प्रभारी पोलीस निरीक्षक वाहिद पठाण यांनी पोलीस अंमलदार सचिन पवार व पोलीस हवालदार रमेश मेमाने यांना वाघोली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील माणिकनगर मांजरी खुर्द येथे एका शेतामध्ये असलेल्या गोडाऊनमध्ये भेसळयुक्त पनीर बनवण्याचे काम चालू असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाली. मिळालेल्या गोपनीय बातमीवरून अन्न व औषध प्रशासन पुणे यांना पत्रव्यवहार करून आठ मार्च रोजी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास सदर ठिकाणी युनिट सहा कडील पथक व अन्न व औषध प्रशासनामार्फत धाड टाकली असता सदर ठिकाणी गोडाऊनचे मालक सोपान छबराव साळवे, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार दुबेनगर वाघोली पुणे यांच्या गोडाऊनमध्ये एकूण चौदाशे किलो भेसळयुक्त पनीर, चारशे kilo G M S powder, अठराशे kilo S M P powder, सातशे अठरा लिटर पामतेल असा एकूण अकरा लाख छप्पन्न हजार सहाशे नव्वद रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. भेसळयुक्त पनीरचे नमुने पंचांसमक्ष तपासणी तपासणीसाठी घेऊन उर्वरित भेसळयुक्त पनीर नष्ट करण्यात आले आहे व इतर मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील कायदेशीर कारवाई अन्न व औषध प्रशासन हे करीत आहे. अन्न व प्रशासन पुणे यांच्याकडून नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की अशा प्रकारचे अन्नपदार्थ खरेदी करताना सावधानता बाळगावी, तसेच असा प्रकार आढळून आल्यास त्याबाबत अन्न व औषध प्रशासन यांच्याकडे तक्रार करावी.